नमस्कार. दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांची शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी प्रथमेश म्हेत्रे यांची निवड करण्यात आली आहे. सदर निवड अक्कलकोट, बार्शी आणि सोलापूर दक्षिण या तीन मतदारसंघासाठी करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार युवासेना सोलापूर जिल्हाध्यक्षपदी अक्कलकोटचे युवा नेते प्रथमेश शंकर म्हेत्रे यांची निवड करण्यात आली आहे. या नियुक्तीपत्रात बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्ववादी विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची निष्ठा व कार्यपद्धती आत्मसात करून संघटन वाढीसाठी कार्य करण्याचा संदेश या नियुक्तीपत्रात दिलेला आहे. आणि तसेच जिल्ह्यामध्ये शिवसेना अधिक मजबूत करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन संघटन विस्तार करण्याची अपेक्षा देखील व्यक्त करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीनंतर युवा वर्गात उत्साहाचे वातावरण पाहण्यास मिळत आहे. प्रथमेश म्हेत्रे यांचा शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर युवासेना राज्य कार्याध्यक्ष पूर्वेश परिषा, प्रताप सरनाईक, मुख्य सचिव राहुल लोंढे, राज्य सचिव किरण साळी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेना नेते शंकर म्हेत्रे, संपर्क प्रमुख महेश साठे, महिला संपर्क प्रमुख अनिता माळगे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, अक्कलकोट तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील आदींनी प्रथमेश म्हेत्रे यांचे अभिनंदन केले आहे. अक्कलकोट तालुक्यासह जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.